rashtavadi काँग्रेस पक्षावर आणि पवार कुटुंबियांवरती आपल्या तोंडाचं गटार उघडून त्यातनं घाण बाहेर काढत असतो, त्या गोपीचंदनी परत आज त्याच्या माथेफिरूपणामध्ये जी वक्तव्य आदरणीय दादा आणि इतर पवार कुटुंबियांवर केली आहे, जरा प्लीज सगळ्यांनी शांत बसा. आज rashtavadi काँग्रेस पुणे शहराच्या वतीने त्याचा आम्ही तीव्र निषेध आणि धिक्कार करतोय. त्याचप्रमाणे या सरकारमधील त्यांचे प्रमुख महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना त्या ठिकाणी आम्ही आज विनंती करतोय की याचं तोंड आवरा, याला गप्प करा. सरकारमध्ये आपण सर्वजण एक कुटुंब एक परिवार म्हणून सामील आहोत. अशा प्रकारच्या वाचाल वीराला जर आपण असंच मोकाट कुत्र्यासारखं भटकतं ठेवलं तर कुत्रं कुणालाही चावू शकेल, त्यामुळे त्याला आवरा. या ठिकाणी शॉर्ट आवरमध्ये आपल्याला फक्त 20 ते 25 मिनिटांपूर्वी कळवलं होतं, आपण या ठिकाणी निषेध आंदोलन करतोय. या ठिकाणी थोड्या वेळात कळून सुद्धा आपण आलात, त्याबद्दल सर्व rashtavadi काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत. त्याचप्रमाणे माझे इलेक्ट्रॉनिक्स प्रिंट मीडियाचे मित्र त्यांनाही जास्तीत जास्त अर्ध्या तासापूर्वी मी कळवलं होतं, आम्ही सगळ्यांनी पदाधिकाऱ्यांनी कळवलं होतं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे स्वागत. या ठिकाणी या गोप्याच्या विरोधात ज्या आपण घोषणा देतो त्या मुंबईपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. अरे चोरीचा कंड गोपीचंद, चोरीचा कंड, चोरीचा कंड, चोरीचा कंड, अरे चोरीचा कंड, चोरीचा कंड. अरे मंगळसूत्र चोराचं करायचं काय? अरे मंगळसूत्र चोराचं करायचं काय? अरे मंगळसूत्र चोराचं करायचं काय? अरे गोप्याच्या बैलाला, या गोप्याच्या बैलाला, या गोप्याच्या बैलाला, अरे पिसाळलेलं कुत्र, अरे पिसाळलेलं कुत्र, पिसाळलेलं कुत्र, पिसाळलेलं कुत्र, पिसाळलेलं कुत्र, पिसाळलेलं कुत्र, चोरीचं कंड, चोरीचं कंड, चोरीचं कंड. अरे मंगळसूत्र चोराचं करायचं काय? या मंगळसूत्र चोराचं करायचं काय? अरे मंगळसूत्र चोराचं करायचं काय? मंगळसूत्र चोराचं करायचं काय? मंगळसूत्र चोराचं करायचं काय?
या गोप्याची गेली मती. अरे या गोप्याची गेली मती. अरे या गोप्याची गेली मती. या गोप्याचं करायचं काय? या गोप्याचं करायचं काय? या गोप्याचं करायचं काय? अरे या गोप्याचं करायचं काय? अरे या गोप्याची गेली मती. अरे या गोप्याची गेली मती. अरे या गोप्याचं करायचं काय? या गोप्याचं करायचं काय?
अरे चोरीचा छंद, चोरीचा छंद, चोरीचा छंद, चोरीचा छंद. अरे पिसाळलेलं कुत्र, पिसाळलेलं कुत्र, पिसाळलेलं कुत्र. अरे गोप्याच्या बैलाला, गोप्याच्या बैलाला, अरे गोप्याच्या बैलाला, गोप्याच्या बैलाला, गोप्याच्या बैलाला, अरे गोप्याच्या बैलाला.
अरे गोपीचंद पडळकरचं करायचं काय? या वाचाळी गोपीचंद पडळकरचं करायचं काय? अरे या गोप्याची गेली मती. या गोप्याची गेली मती. अरे गोपीचंद पडळकरचं करायचं काय? वाचाळी गोपीचंद पडळकरचं करायचं काय? गोपीचंद हाय हाय, गोपीचंद हाय हाय, हाय हाय, गोपीचंद हाय हाय, हाय हाय, हाय हाय, हाय हाय, हाय हाय. एक वडा दोन पाव गोपीचंद. अरे एक वडा दोन पाव गोपीचंद. एक वडा दोन पाव गोपीचंद. अरे तो काय काय बोलतोय, त्याला काय डुकऱ्याला?
rashtavadi काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख, रुपाली पाटील, त्याचप्रमाणे महिलांच्या अध्यक्षा प्रियाताई गदादे, युवतींच्या अध्यक्ष पूजाताई, युवकांचे अध्यक्ष समीर चांदेरे, उपस्थित सर्व पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनी.
गेल्या अनेक दिवसापासून हा मूर्ख पडळकर काही ना काहीतरी वक्तव्य या महाराष्ट्रामध्ये करतोय आणि त्याच्या वक्तव्यामुळे जी महाराष्ट्रामध्ये दादांनी जी युती केलेली आहे bhajap आणि शिंदे गटाबरोबर, म्हणजे त्याला असं कुठेतरी असं वाटत असं की या युतीला कुठेतरी आपण ब्रेक देऊ शकतो अशी भावना काही मंडळींची असते, त्याच्यामध्ये हा पडळकर निश्चितपणाने आहे. दादांविषयी वक्तव्य केल्यानंतर आपल्याला खूप चांगली प्रसिद्धी या महाराष्ट्रामध्ये मिळेल असं काहीतरी याच्या डोक्यामध्ये, या मूर्खाच्या डोक्यामध्ये निश्चितपणाने असणार आहे. मी या ठिकाणी आज स्पष्टपणे सांगू इच्छितो, gopichanpadalkar जर पुण्यामध्ये आला तर त्याचे कपडे उतरवल्याशिवाय दीपक मानकर गप्प बसणार नाही. आजच्या दिवसाच्या निमित्तानं सांगतो, त्याला त्याची लायकी आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी दाखवून देऊ. काहीतरी बोलायचं आणि सवंग प्रसिद्धीच्या पाठीमागे लागायचं तर या सगळ्या गोष्टीचा विचार आपण या निमित्तानं सगळ्यांनी करायला पाहिजे. समाजाच्या जीवनाला कुठेतरी वेगळी दिशा दाखवण्याचा प्रयत्न जर पडळकर करत असतील तर या सगळ्यांना, संपूर्ण महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ की पडळकरला पहिला चोप कुठे मिळाला तर पुणे शहरामध्ये मिळाला, हे आम्ही दाखवून निश्चितपणे या ठिकाणी देऊ. कारण की अतिशय मूर्खासारखी वक्तव्य करून दादांच्या बाबतीमध्ये जे बोलण्याचा प्रयत्न gopichanpadalkar करत आहेत, या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भावना ह्या संपूर्ण महाराष्ट्राच्या तीव्र आहेत. त्यामुळे त्याला जर असं काही वाटत असेल की आपण भाजपच्या सहाऱ्याला राहून असे काहीतरी उद्योग करत असू तर हे कदापि सहन आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते करणार नाही, कारण आम्ही दादांचे कार्यकर्ते आहेत हे त्याला या ठिकाणी सांगणं अत्यंत आवश्यक आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये या कार्यकर्त्यांना कधी जरी gopichanpadalkar दिसला तर माझे कार्यकर्ते एवढे समर्थ आहेत की त्याला त्या ठिकाणी चेपल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास मला माझ्या कार्यकर्त्यांवरती निश्चितपणाने आहे. कारण की घोषणांच्या माध्यमातून या ठिकाणी आता आमच्या रुपालीताईंनी सांगितले भाऊ त्याची लायकीच ती आहे, त्याची लायकी ती आहे ते संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु अशा पद्धतीने जर वेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न तो जर काहीतरी करत असेल, सध्या गणेशोत्सवाचे दिवस पुणे शहरामध्ये आहेत म्हणून हे उग्र आंदोलन आम्ही घेतलेलं नाही. सर्वसामान्य पुणेकरांना याचा कुठलाही त्रास होऊ नये याची काळजी देखील आम्ही या निमित्ताने घेतलेली आहे. परंतु ज्या पद्धतीनं इथून पुढे जर काय बोलण्याचा प्रयत्न या मूर्खाने केला, म्हणजे आता तर त्याला शिक्षा आहेच आहे, ज्यावेळी तो पुण्यामध्ये येणार त्यावेळी आम्ही त्याला चेपटल्याशिवाय राहणार नाही आजच्या दिवसाच्या निमित्तानं सांगतो. त्याला वाटत असेल की एक समाज माझ्या त्याला असं वाटत असेल की विशिष्ट समाजाचं मी प्रतिनिधित्व करतो, मग माझ्या पाठीशी एवढी जनता आहे, कुत्र्यासारखा मारून पाठवू पुण्यामध्ये. चपलाने आमचे हात देखील मजबूत आहेत. तर या सगळ्या गोष्टीचा विचार त्याने आता इथून पुढे करावा आणि शहाणा असेल तर पुण्यामध्ये त्याने येऊ नये, नाहीतर त्याला चांगल्या पद्धतीने उत्तर या पुणे शहरामध्ये आमचे कार्यकर्ते दिल्याशिवाय राहणार नाही. काही तोंडाला आले, काही आपण बोलतोय, काही वक्तव्य करतोय. या महाराष्ट्रामध्ये विकासाचं काम करण्याकरता दादा खऱ्या अर्थानं bhajap आणि शिंदे गटाबरोबर जॉईन झालेले आहेत आणि या युतीच्या माध्यमातून महाराष्ट्राला सुजलाम सफलाम करण्याचं काम दादा करतायत, त्याचे सर्व सहकार्य करतायत. तुम्ही कशा करताय हे वातावरण गढूळ करताय? माझी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना माझी विनंती राहील की या लाडक्या पिल्लाला जरा सांभाळून घ्या, नाहीतर कुत्र्यासारख्या लाथा घालायचं काम पुणे शहरामध्ये केलं जाईल, हे स्पष्टपणे मी या ठिकाणी नमूद करतो. चालणार नाही अजिबात. दादांबद्दल चुकीच्या पद्धतीने तुम्ही जर वक्तव्य देत असाल तर त्या पद्धतीनं त्याला उत्तर देण्याची क्षमता आमच्यामध्ये निश्चितपणाने आहे. वाटेल ते बोलायचं आणि कशाला वातावरण महाराष्ट्रातलं खराब करताय ना? तुम्हाला तुमची लायकी माहिती आहे. तुम्ही निवडून न आल्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी कोऑप्शन मध्ये विधान परिषदेवरती घेतलं. लोकमतातून पहिले निवडून यानंतर तुमची लायकी सिद्ध करा ना. ते वाटेल ते बोलायचं आणि आपण कोणातरी खुश करण्याचं काम करायचं, हे इथून पुढे चालणार नाही. याची नोंद निश्चितपणाने आपण घेतली पाहिजे. मी या ठिकाणी समीर चांदेरे यांना देखील दोन शब्द बोलण्याची विनंती.
तोंड उघडले की आपल्या तोंडातून घाण बाहेर टाकणारा दलिंद्री विचाराचा हा gopichanpadalkar, सुरुवातीलाच याचा मी जाहीर निषेध करतो. भाजपाच्या तुकड्यावर आमदार झालेला, आज लाखोच्या लीडने निवडून आलेल्या अजितदादांविषयी खालच्या पातळीवर जाऊन टीका करतो, हे खरं तर हास्यास्पद आहे. ज्या गोप्याची या महाराष्ट्रामध्ये एक मंगळसूत्र चोर म्हणून अशी ओळख आहे, हा गोप्या आज आमदार आहे. खरंच ही लाजीरवाणी गोष्ट आहे. जेव्हा गोपीचंद पडळकर पुन्हा एकदा जर काय दादांविषयी बोलले, भाऊंनी सांगितलंय, भाऊ यांना गोपीचंद पडळकरला पुण्याचा अजून फटका माहिती नाहीये. हा, तर आता ही वेळ बहुतेक आपल्यावर सगळ्यांवर आलेली आहे. पुन्हा एकदा जर समजा दादांविषयी जर काही केलं तर rashtavadi युवक काँग्रेस पक्ष हे दीपक भाऊंच्या मार्गदर्शनाखाली योग्य तो निर्णय घेणार आणि गोप्याला गोप्याची जागा निश्चितपणे दाखवणार. धन्यवाद.
एक आपलं जनता बाईट करूयात आणि मग त्यानंतर पुढे येऊ का?
ए अरे बास बास व्हिज्युअल आहे, बास ना, ए बास ना व्हिज्युअल.
ए अरे.
अरे बैलाला, गोप्याच्या बैलाला, गोप्याच्या बैलाला, गोप्याच्या बैलाला, अरे चोरीचा छंद, चोरीचा छंद, चोरीचा छंद, पिसाळलेला कुत्र, पिसाळलेला कुत्र, पिसाळलेला कुत्र, पिसाळलेला कुत्र, चोरीचा छंद, चोरीचा छंद, चोरीचा छंद, अरे पिसाळलेला कुत्र, पिसाळलेला कुत्र, पिसाळलेला कुत्र, अरे मंगळसूत्र चोराच्या बैलाला, अरे मंगळसूत्र चोराच्या बैलाला, अरे खोटी शपथ विरोधाची घेणाऱ्याच्या बैलाला, आई वडिलांची खोटी शपथ घेणाऱ्या गोप्याच्या बैलाला, अरे गोप्याच्या बैलाला, गोप्याच्या बैलाला, गोप्याच्या बैलाला, अरे चोरीचा छंद, चोरीचा छंद, पिसाळलेला कुत्र, पिसाळलेला कुत्र, पिसाळलेला कुत्र, पिसाळलेला कुत्र, अरे गोपीचंद, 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 गोप्या, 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 हो गोप्या.
या गोप्याचं करायचं काय? या गोप्याचं करायचं काय? या पडळकरचं करायचं काय?
असे
कानातून हेडफोन काढ पहिले.
थांबतोय, थांबतोय, हा घ्या, घ्या त्याला पुढे.
अरे एकच वादा, एकच वादा.
मागा असं
त्याला जाऊ दे पाठीमागं आता.
एकच मिनिट,
भाऊ पडळकरनी
एक दोन मिनिटं, एक मिनिट, रोल रोल, भाऊ बोला.
भाजपाचा आमदार आहे,
तो माईक बंद करा, आपला माईक बंद करा.
अशा पद्धतीने तो वक्तव्य करतो. याच्या अगोदर देखील त्यांनी अशाच पद्धतीने वक्तव्य केलेले आहेत. अनेक आंदोलनं झाली, मात्र तो काही ऐकत नाही. म्हणजे किमान म्हणजे घाबरत नाही का काय?
नाही, आता गोपीचंद पडळकरने जे वक्तव्य दादांच्या संदर्भामध्ये केलेलं आहे, म्हणजे त्याला असं वाटत असेल की आपल्याला महाराष्ट्रामध्ये कोणीच काही करू शकत नाही, परंतु तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की gopichanpadalkar ज्यावेळी पुण्यामध्ये येईल, त्याचे कपडे या ठिकाणी काढले जातील, त्याला चोप दिला जाईल आणि याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. म्हणजे त्याच्या पुढं बोलण्याची वाट आम्ही पाहणार नाही. ज्यावेळी तो येईल त्याला प्रसाद हा निश्चितपणे पुणे शहरामध्ये दिला जाईल. कारण की अशा पद्धतीनं वक्तव्य करणाऱ्या मूर्ख माणसानं आपली स्वतःची क्षमता, आपली लायकी ओळखून दादांबद्दल बोलायला पाहिजे. भाजपच्या मेहरबानीने त्याला विधान परिषद मिळाली. त्याची जर खरंच क्षमता असती, लोकमतामध्ये जर तो असता तर त्या ठिकाणी आमदार म्हणून विधानसभेमध्ये निवडून आला असता ना. परंतु आपण त्यांच्या मेहरबानीने या ठिकाणी आल्यानंतर आता त्याला एक मूर्खाला कळायला पाहिजे, जर खरंच तो राजकारण करत असेल तर या महाराष्ट्रामध्ये शिवसेना शिंदे गट, आदरणीय फडणवीस साहेब, bhajap आणि दादा rashtavadi काँग्रेस असे सगळेजण एकत्र आल्यानंतर जर महाराष्ट्राच्या विकासाला गतिमान करण्याचं काम करत असतील आणि त्याला कुठेतरी वेगळ्या पद्धतीने ही दिशा नेण्याचं काम जर हा पडळकर करत असेल तर त्याला त्या पद्धतीचं उत्तर या महाराष्ट्रामध्ये दादांचे कार्यकर्ते, rashtavadi काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते निश्चितपणाने केले जाईल. कारण अशा पद्धतीने आम्ही कधीही खपवून घेणार नाही. आज हे आंदोलन खूप उग्र पद्धतीने प्रत्येक चौका चौका झालं असतं, परंतु गणेश उत्सवाच्या निमित्तानं थोडंसं शांततेने आम्ही घेतलेलं आहे की सर्वसामान्य पुणेकरांना, बाहेरून येणाऱ्या लोकांना गणपती उत्सवानिमित्त कुठलाही त्रास होऊ नये याची काळजी आम्ही निश्चितपणे घेतली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनावरती देखील या ठिकाणी खूप ताण पडू शकतो. या सगळ्या गोष्टीचा विचार करून या ठिकाणी थोडंसं शांततेने आम्ही आंदोलन घेतले. परंतु अशा पद्धतीनं गोपीचंद जर काही बोलत असेल हा मूर्ख माणूस, तर त्याला लाथा घालण्याचं काम या पुणे शहरामध्ये केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
मंगळसूत्र चोरणाऱ्या गोप्याचं करायचं काय?
माझ्याकडे नाही नाही, मला आधी फडणवीस यांच्यावरती विश्वास आहे, त्याच्यावरती योग्य ती कार्यवाही ते केल्याशिवाय गप्प बसणार नाही. कारण त्यांना महाराष्ट्रातलं वातावरण चांगलं ठेवायचं आहे आणि एखाद्या घरामध्ये एखादा मूर्ख माणूस निघतो, त्याच्यातला हा मूर्ख आहे, त्याला समजवण्याचं काम निश्चितपणे या ठिकाणी देवेंद्र फडणवीस केल्याशिवाय राहणार नाही.